वर्ष होतं 2019 सालचं. उद्धव ठाकरेंनी सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का देत भाजपसोबत युती तोडून महाविकास आघाडीसोबत संसार मांडायचं ठरवलं. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या दररोज बैठका चालू होत्या आणि अचानक एका पहाटे बातमी आली की अजित पवारांनी भाजपसोबत मिळून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर सुरू झालेल्या नाट्याला सर्व देशाने पाहिलं. कोणत्याही चित्रपटाला लाजवेल अशा घडामोडी घडल्या. आता ही गोष्ट आठवायचं कारण म्हणजे ह्या चित्रपटाचा दुसरा अंक आपल्याला 23 तारखेच्या दुपारनंतर पाहायला मिळणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि या चित्रपटाचे हिरो असतील अजित अनंतराव पवार. कालपासून येत असलेल्या सगळ्याच एक्झिट पोलमध्ये अजित पवार यांना 15 ते 28च्या दरम्यान जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. 6 पक्षांमध्ये ह्या जागा सर्वात कमी असल्या तरी ह्याच जागा घेऊन अजित पवार मुख्यमंत्री बनू शकतात. ते कसं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आता दादा महायुतीसोबत गेले याचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांच्या मागे भाजपने लावलेला ईडी, इन्कम टॅक्स आणि CBIचा चौकशीचा फेरा. आता त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली तर अजित पवार मुख्यमंत्री पदाची ऑफर घेऊन महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात आणि या ऑफरला महाविकास आघाडीचे नेते जास्त विरोध करणार देखील नाहीत, कारण त्यांचं सर्वात पहिलं लक्ष आहे ते भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचं. आणि भाजपसुद्धा आता अजित पवारांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावू शकत नाही, कारण केंद्रातलं मोदी सरकार हे आता मित्रपक्षांच्या पाठिंब्यावर उभा आहे. त्यामुळे मोदींना आता ईडी, CBIचा मुक्तपणे वापर करणं हे शक्य नाही. आणि दुसरीकडे अजितदादांची असणारी सेक्युलर वोट बँक ही भाजपसोबत जास्त दिवस तग धरणार नाही आणि अजितदादा भाजपसोबत जास्त दिवस राहिले तर भाजप हळूहळू अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सहज गिळून टाकेल. त्यामुळे जर महाविकास आघाडीला सत्ता स्थापन करण्यासाठी 20 ते 25 जागा कमी पडत असतील तर मुख्यमंत्री पदाच्या अटीवर अजित पवारांना घर वापसी करण्यासाठी कोणतीच अडचण नसेल आणि अशी संधी अजित पवारांना ना कधी मिळेल आणि ना कधी शिंदे भाजप ती त्यांना मिळू देईल. म्हणूनच म्हणतोय की 23 नोव्हेंबरच्या दुपारची वाट बघा, कदाचित आपल्याला 2019च्या चित्रपटाचा दुसरा अंक बघायला मिळेल आणि तोही पहिल्या अंकापेक्षा सुपर डुपर हिट असेल आणि त्या चित्रपटाचे हिरो असतील अजित अनंतराव पवार.